वारकरी संप्रदायामध्ये पंढरपूरच्या वारीला विशेष महत्त्व आहे. पंढरपूरची वारी ही आषाढी एकादशीला असते आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने सगळे वारकरी पंढरपूरमध्ये एकत्र येतात आणि चंद्रभागेचं स्नान करतात आणि विठुरायाचं दर्शन घेतात. खरं पाहायला गेलं तर आषाढी एकादशीला भरणारा हा भक्तांचा महामेळा, वारकऱ्यांचा सागर हा एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला एकवटत असतो. पण मनामध्ये प्रश्न असेल की आषाढी एकादश कधी आहे, एकादशीचा उपवास कशा पद्धतीने करायचा आणि द्वादश, एकादश आणि दशमी याला काय महत्त्व आहे वारकरी संप्रदायामध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आषाढी एकादश कधी आहे, कोणत्या दिवशी आपण उपवास धरायचा, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि जर वारकरी संप्रदाय तुमची श्रद्धा असेल, वारकरी असाल आणि जर तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आषाढी एकादश कधी आहे आणि एकादशीचा उपवास कशा पद्धतीने करायचा हे सगळं सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आषाढी एकादशीला विशेष असं महत्त्व आहे. सगळे वारकरी आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर असा पायी प्रवास करत असतात. परंतु जे गावाकडे राहिलेले वारकरी असतात हे एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला आपापल्या वाहनाने येत असतात. तर मंडळी, एकादश नेमकी कोणत्या तारखेला आहे हा प्रश्न तुमचा महत्त्वाचा आणि या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा विषय घ्या की आषाढी एकादश कधी आहे. तर आषाढी एकादश आहे बघा रविवारी दिनांक 6 तारखेला आषाढी एकादश आहे. मग एकादशीच्या अगोदर जे असते ती असते दशमी आणि दशमीनंतर एकादशी आणि एकादशीनंतर द्वादशी. आता एकादशीचं व्रत किती दिवस असतं? 3 दिवस असतं. म्हणजे आपण पंढरपूरला कधी पोहोचायचं? तर पंढरपूरला आपण दशमीच्या दिवशी पोहोचायचं आणि दशमीच्या दिवशी आपण चंद्रभागेत स्नान करायचं आणि दशमीच्या दिवशी आपण दर्शन बारीमध्ये लागायचं. दर्शन बारीमध्ये लागल्यावर एकादशीपर्यंत आपलं दर्शन होईल आणि एकादशीचा उपवास करायचा तो निराहार उपवास करायचा, फराळाचं सेवन करायचं नाही. करायचं असेल तर फलाहार करायचा. फलाहार आणि फराळ हा शब्द वेगळा आहे. फराळ आपण साबुदाण्याला म्हणतो आणि फलाहार वेगळा आहे. तर म्हणून लक्षात घ्या, एकादशीचा उपवास निराहार करायचा. आणि म्हणूनच एकादशीचा उपवास झाल्यानंतर द्वादश येते आणि द्वादश आपण सूर्योदय होण्यापूर्वीच त्या ठिकाणी सोडायची, त्या द्वादशचं पारणं सोडायचं आणि त्या ठिकाणी जर शक्य असेल तर गुरुपौर्णिमेचा गोपाळकाला आपण त्या ठिकाणी खायचा, गोपाळकाल्याचं कीर्तन ऐकायचं आणि मग गावाकडे जायचं. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर द्वादशीचं पारणं सोडून तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता. तर लक्षात ठेवा, 6 तारखेला एकादश आहे, रविवारी एकादश आहे. ही गोष्ट तुम्ही सर्व भक्तांनी आवर्जून लक्षात ठेवावी. विठुरायाचं दर्शन तुम्ही सगळ्यांनी घ्यावं आणि शक्य झालं तर 3 दिवस तुम्ही उपवास पकडावा. दशमी, एकादशी आणि द्वादशी. दशमीला एक टाईम जेवण करायचं, एकादशीला जेवण करायचं नाही आणि द्वादशीला एक टाईम जेवण करायचं. अशा पद्धतीने हा उपवास तुम्ही सर्वांनी पकडायचा. ती उपवास झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी चंद्रभागेचं स्नान करायचं आणि पंढरपूरला जाऊनच या गोष्टी आपण पूर्ण करायच्या. तर मंडळी, एकादश कधी आहे तुमच्या लक्षात आलं असेल.